हे बघा आता हे ना याच्यात हे बघा ही नावं श्री सुंदर संजय मंगल आणि श्री सुंदर संजय मंगल, नावं दोन्ही सेम आहे.
वय वय
वय सत्तावीस, इथं वय एकसष्ट, इथं वय सत्तावीस, इथं वय एकसष्ट.
वर्ष
इथं घराचा क्रमांक वाघवस्ती म्हटलंय, इथं घराचा क्रमांक आठशे पन्नास म्हटलंय.
एका नावाचे पूर्ण पूर्ण नाव पूर्ण नाव सांगा.
एका नावाचे एक आहे श्री सुंदर संजय मधुकर आणि श्री श्री सुंदर संजय मधुकर, श्री सुंदर संजय मधुकर, श्री सुंदर संजय मधुकर याचा ऍड्रेस वाघवस्ती आहे. याचा याचा आठशे पन्नास घर क्रमांक आहे.
आठशे पन्नास.
यांचं इथं वय एकस
एकसष्ट.
एकसष्ट आहे. इथं वय एकसष्ट म्हटलं, इथं वय एकसष्ट म्हटलं, मग नाव आणि वय सारखंच आहे.
कोणता वार्ड आहे तो?
त्यांचे अकरा क्रमांक, अकरा नंबरचा जो प्रभाग आहे त्या प्रभागात हा इतका घोळ आहे. म्हणजे तुम्हाला याच्यावर मी आता फक्त आम्ही तुम्हाला फक्त प्राथमिक जे आम्हाला भेटलेलं आहे ते तुमच्या समोर आम्ही तुमच्या समोर मांडत आहोत.
याद्यांचा घोळ आपण समोर आणला आहे आणि आता काँग्रेस नेमकं काय करणार आहे?
याच्यात दोन ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. मतदार यादीतला घोळ मिटेपर्यंत आम्हाला निवडणुकीच्या कोणत्या प्रक्रियेला सामोरं जायचं नाही असं आज मी या ठिकाणी आपल्या समोर मत मांडलेलं आहे. याच्यावर आम्ही कायदेशीर बाबी कशा पुढे कायदेशीर बाबी तपासून वरिष्ठांच्या कानावर घालून यात काय करायचं ते आम्ही करणार आहोत. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, नगरपालिकेसाठी अनुसूचित जातीचा जो उमेदवार या ठिकाणी आरक्षण निघालेला आहे, अनुसूचित जातीचं आरक्षण निघालेलं आहे, याच्यासाठी आमच्याकडे सुशिक्षित आणि अतिशय क्लीन म्हणजे स्वच्छ शहर आमच्याकडे आहे. आम्हाला या गोष्टीची भीती नाही. तुम्हाला सांगतो, पारदर्शकपणे जर निवडणूक झाली ना, या शहराचा नगराध्यक्ष हा काँग्रेसचा होईल आणि शंभर टक्के याच्यामध्ये कुठलीही शंका नाही, कारण जनता आमच्या सोबत आहे. फक्त निवडणूक ही पारदर्शक होणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे आम्हाला फक्त तुमच्या समोर हे जे नावं काढले ना, आता तुम्ही बसलेले ना तेव्हा काढलेली नावं आहे, याच्यासाठी आम्ही जेव्हा वेळ देऊ ना तुम्हाला याच्यातले कमीत कमी अडीच तीन हजार नावं आम्ही असे ना तुम्हाला काढून दाखवू. जे काही निघतील, दहा निघाले तरी चोरीच आहे आणि एक हजारची केली तरी चोरीच आहे.
भाजपचा गट मजबूत आहे म्हणून काँग्रेसने भूमिका घेतली आहे.
काय कसला भाजपचा गट मजबूत बिजबूत काही नाही, एकदम ते मी आपण म्हणतो ना तो फक्त भोकडी भाऊ उभा केलेला आहे. जनता आहे का सोबत तुमच्या? जनता तुमच्या सोबत नाही. काल देखील शिर्डी विधानसभेची निवडणूक झाली, साडेआठ हजार लोकांनी मतं दिलेली आहेत, साडेआठ हजार लोकांनी. आणि मग त्याच्यामुळेच आता परत हा असले प्रयोग करून मतांच्या चोऱ्या करून तो खड्डा त्यांना भरून काढायचा असेल बहुतेक, त्याच्यामुळे हे सगळं सुरू आहे.